हॅलो.
हो बोला.
अ, दादांना द्या बरं.
अ, कोण बोलतोय?
जितेंद्र राठोड बोलतोय, विधानसभा.
अ, विधानसभेतून बोलताय का?
हो हो.
अच्छा, आमदार साहेब प्रचारमध्ये बसले, अर्जंट आहे का?
अर्जंट बोलायचं होता.
विधानसभामधून आहे का?
हो हो.
चालेल, एक मिनिट.
हं.
विधानसभाहून फोन आहे, विधानसभा.
हॅलो.
हॅलो.
हां नमस्कार.
दादा, जय सेवालाल.
जय सेवालाल.
जितेंद्र राठोड बोलतोय.
हां बोला सर.
दादासाहेब, अ, तुम्ही आता तुम्हाला बंजारा समाज शिरपूरमध्ये मतदान करत नाही का?
काय?
शिरपूरमध्ये तुम्हाला बंजारा समाज मतदान करत नाही?
करतात करतात.
मग तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्या अ, अ, महापुरुषांचे स्मारक बनवता शिरपूरमध्ये.
हां हां.
मग अ, संत सेवालाल महाराजांनी काय तुमचं घोडं मारलंय का?
नाही नाही.
मग तुम्ही अ, भाईसाहेबांनी व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओमध्ये नाही, त्या जाहीरनाम्यामध्ये नाही की आमच्या समाजाचं तुमचं काही क्रॉस आहे, असं काही आहे का?
नाही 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 आहे ना, आम्ही मागणी झाली तर करणार ना आम्ही.
मग तुम्ही त्या व्हिडिओमध्ये तुमचं नाही, तुमच्या त्या जाहीरनाम्यामध्ये नाही तुमचं.
अहो अहो समाजाची मागणी राहिली तर करतो आम्ही. आता आज समाजाची मिटिंग आहे आज.
आणि मग तुम्ही कधी ते मी विधानसभेमधनच बोलतोय तुमच्या.
आपण कुठून बोलताय? हां हां मग
मग तुम्ही एवढ्या मोठ्या समाजाला कसं डावलू शकता साहेब?
अहो करणार आहे आम्ही.
तुम्ही एक तर समाजाची माफी मागा. हे बघा साहेब, एवढा मोठा समाज तुमच्या पाठीशी आहे, एवढं तुम्हाला मतदान केलं, एवढं वर्ष तुमच्या मागे फिरले, तरी तुम्हाला समाजाचं काही घेणं देणं नाही.
अहो.